जय खानदेश भाऊ. आतापर्यंत आपला अहिराणी अग्निपंख क्लासेस या युट्यूब चॅनलले पाच व्हिडिओ आपला बेसिक अपलोड होऊ झाले. सहावा व्हिडिओ आहे, त्यांनी सुरुवात आपल्या दशांश अपूर्णांकापासून पाहिजे. त्या का दशांश अपूर्णांक शिकवत असताना आपल्या दशांश म्हणजे काय ते माहीत असणं गरज नाही. आता काय विषयामध्ये काय, दशांश म्हणजेच काय, ती संख्या शंभरा किंवा भाग किंवा दहा किंवा भाग किंवा एक ना किंवा भाग. आता का आता जर समजा हा झिरो पॉईंट झिरो चार आहे, हा झिरो पॉईंट झिरो दोन, ठीक आहे, तो दशांश सांगेल. आता झिरो पॉईंट झिरो चार म्हणजेच काय, शंभर एक वकीला शून्य शून्य दोन, ठीक, ते मी तुम्हाला सांगा. त्या काय आहे, तर झिरो पॉईंट झिरो झिरो दोन आहे, तर एक वर तीन शून्य, म्हणजेच काय दोन भागीला हजार किंवा चार भागीला शंभर. म्हणजेच काय राहते का, एक वर जेवढा शून्य राहतच खाली तेवढा शून्य ना ज्या पॉईंट आहे तेवढं अंशले सरळ पडतात. उदाहरणार्थ तुम्हाला एक बेसिक सांगते का, आता चार भागीला दहा आहे, ठीक आहे, चार भागीला दहा केला आपण भागाकार कर देऊ, ठीक आहे, भागीला काय आहे चार. आता आपण बे दोन्ही चार बे पंचे दहा करू शकतोस किंवा दहा भागीला चार करू शकतोस, ठीक आहे, आपण दहा भागीला चार करू, काही फरक नाही, ठीक. आता दहा ना पाडा मग चार आहे का नाही, ती लहान संख्या आहे. आता शून्य ठेवा ना, पॉईंट ठेवा ना आणि आठे शून्य ठेवा, दहा चौक चाळीस, भागाकार काय होणार येणार चार भागीला दहा भागाकार होणार झिरो पॉईंट चार. म्हणजेच काय येणार अर्थ असा आहे की भागाकार न करताही आपण दशांश अपूर्णांक शिकू शकतो. आता चार वर एक शून्य आहे का नाही, तो शून्य भागाकार करताना एक शून्य कुठे सारखं डावा सारखं कधी लक्षात ठेवा. तसंच आता शून्य पॉईंट शून्य शून्य दोन म्हणजे भागीला काय असला पाहिजे, हजार असला पाहिजे. याला काय म्हटलं जास दशांश अपूर्णांक, ठीक आहे. पुढे लक्ष द्या, दशांश अपूर्णांक नि बेरीज शिकू, काय शिकू, दश अपूर्णांकांची बेरीज. नंतर वजाबाकी शिकू आपण, स्टेप बाय स्टेप, काही फरक नाही पडत. आता दशांश अपूर्णांकांची बेरीज करत असताना देखा आपण लहान संख्यापासून मोठ्या संख्येकडे जाऊ. देखा शून्य पॉईंट शून्य शून्य चार अधिक शून्य पॉईंट दोन, संख्या काय आहे शून्य पॉईंट शून्य शून्य चार अधिक शून्य पॉईंट दोन. आता बेरीज करत असताना काय करणार मित्र माहिती का, जर लहान अपूर्णांक किंवा मोठा अपूर्णांक खाली वरही जाय तरी काही फरक नाही पडत, कारण बेरीज तुम्ही झिरो शून्य पॉईंट करा किंवा दोन नाही करा. आता एक बेरीज करत असताना काय करा ना, हा जो पॉईंट आहे याला दशांश चिन्ह म्हटलं जास, आपल्या भाषेमध्ये म्हणतात टिपका, ओके. आता हा जो पॉईंट आहे पॉईंट ना परत शून्य राहत तो एक खाली क्लिक केला, हा येणार शून्य, हा येणार शून्य. आता चिन्ह कंटिन्यू, हा कंटिन्यू. आता शून्य पॉईंट शून्य शून्य चार, आता शून्य पॉईंट दोन आहे का नाही, शून्य पॉईंट दोन. ठीक. आता आता पॉईंट नंतर तीन घर आहेत, आता फक्त दोन घर आहेत. मग घर समान करत असताना काय ठेवा ना, शून्य ठेवा. समजे राय ना? देखा शून्य पॉईंट शून्य शून्य चार अधिक शून्य पॉईंट शून्य दोन. आता शून्य पॉईंट शून्य शून्य चार, शून्य येणावाला, शून्य येणावाला, हा पॉईंट आठ आहे, हा पॉईंट आठ. समजलं? मग आता शून्य पॉईंट नंतर शून्य शून्य चार होतात, आणि शून्य पॉईंट नंतर शून्य दोन, म्हणजे पॉईंट नंतर दोन घर होतात. मग घर आठ वर तीन आहेत, मग घर समान करताना काय लावणार, कधी नेहमी शून्य लावा. ठीक आहे, गोष्ट लक्षात ठेवा. आता बेरीज करू आपण, काय करू बेरीज, चार जागावर शून्य ना दोन हा शून्य पॉईंट शून्य, म्हणजे शून्य पॉईंट शून्य शून्य चार अधिक शून्य पॉईंट शून्य दोन ही बेरीज शून्य पॉईंट शून्य चोवीस. एवढं साधा आणि सरळ. ठीक आहे. आता पुढलं उदाहरण, स्टेप बाय स्टेप आपला पुरा लेक्चर अपलोड होतील, तुम्ही फक्त एक एक लेक्चर देखत चाला. आता आपण दोन संख्या तीन संख्या, शून्य पॉईंट दहा अधिक शून्य पॉईंट शून्य पॉईंट शून्य पॉईंट दोन अधिक शून्य पॉईंट सत्तर. आता आपण पहिले बेरीज शिकलो बरं का, काय शिकणार आहोत बेरीज, यानंतर आपण वजाबाकी शिकलो. आता पॉईंट काय करा तुम्ही, पहिली गोष्ट या शून्यात एक नंबरला एक नंबरला एक खाली एक लिहिला, तीन संख्या तीन, हा येणार पॉईंट, आता हा येणार पॉईंट आणि हा येणार पॉईंट. ठीक. आता शून्य पॉईंट दहा. ठीक आहे. आता किती गरज आहे, चार, चार घर असताना एक दोन तीन दोन, आता फक्त दोनच घर आहेत. आता काही ध्यान ठेवा मित्र, आता पॉईंट नंतर आले चार घर आहेत ना, आठ तीन आहेत, आठ दोन आहेत, मग घर समान करायसाठी नेहमी कसा वापर करणार, शून्य वापर करणार. ठीक आहे. माझ्या तीन घर आहेत ना, हा शून्य जायत चार, आता आठ दोन घर आहेत ना, हा एक हा दोन, जायत पॉईंट नंतर चार घर. आता आपण काय करणार आहोत, बेरीज करत मित्र. ठीक. हा दोन, हा शून्य, हा एक, हा सात, हा पॉईंट शून्य, म्हणजे शून्य पॉईंट शून्य दहा अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य दोन अधिक शून्य पॉईंट सत्तर, इथे तिन्हीचे बेरीज काय आली शून्य पॉईंट एकाहत्तर झिरो दोन, म्हणजे सात हजार एकशे दोन. याला म्हटलं दशांश पूर्णांकाची बेरीज. आता आपण पुरा दशांश पूर्णांक येतात. ठीक आहे. आता याला पहिले आपण काय शिकलो देखा, अपूर्णांक आधीच आहे, पूर्ण संख्या बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार आपण पहिल्या लेक्चरला शिकलो. आता आपण काय शिकणार आहे, दशांश पूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार. आपण पहिले आता बेरीज शिकलो, बेरीज फक्त आपण दशा पूर्णांक. आता याला आपण पूर्णांक संख्या, कोणती संख्या लो, पूर्णांक संख्या लो. ठीक आहे. आता या देखा, आता असं नाहीये की नेहमीच तुमले अपूर्णांक येतील, तुमले नेहमीच काय येतील अपूर्णांक येतील, पूर्ण संख्या सोडते मग मिक्स येऊ शकतो. ठीक आहे. आता देखा, हा चाळीस अधिक शून्य पॉईंट शून्य पॉईंट साठ अधिक शून्य पॉईंट शून्य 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 चौतीस. संख्या समजली? देखा चाळीस हे पूर्ण संख्या आहे, हा दशाचा पूर्णांक आहे, हा दशाचा पूर्णांक आहे. ठीक आहे. आता हेच आपण काय शिकणार बेरीज, नंतर आपण वजाबाकी शिकू. आता चाळीस आहे का नाही, कधी बेरीज वजाबाकी करताना मोठी संख्या पूर्ण संख्या वर लिहावी. समजा आता चाळीस, आता चाळीस आहे का नाही, आठ पॉईंट आहे, आठ पॉईंट आहे, म्हणजे पॉईंट संख्या बरोबर करायसाठी येईल पॉईंट दिला. आता हा शून्य, एकक स्थानाला शून्य आठ राहील, हा शून्य, हा शून्य. आता पॉईंट केला करायचं चार, शून्य शून्य साठ, शून्य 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 तीन शून्य चौतीस. ठीक. आता पॉईंट नंतर आठ पाच घर आहेत, आठ चार आहेत, आठ शून्य एक वाढा. आता आठ पूर्ण संख्या आले, संख्या नाही, आठ शून्य आठ शून्य. आता पॉईंट नंतर घर नाहीत ना, आठ पाच शून्य टाका. समजलं नाही का? चाळीस शून्य पॉईंट चार होतात, शून्य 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 घर सार कारका साडे शून्य लिहिता. आता पॉईंट नंतर पाच घर आहेत, शून्य पॉईंट शून्य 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 चौतीस. आता आपण काय करणार भाऊ, बेरीज. आता बेरीज करत असताना शून्य शून्य हा चार जागावर, हा तीन जागावर, हा सहा जागावर, शून्य शून्य पॉईंट हा शून्य हा चाळीस, म्हणजेच चाळीस अधिक झिरो पॉईंट झिरो झिरो साठ अधिक झिरो पॉईंट झिरो झिरो चौतीस. इसने बेरीज किती होणे भाऊ, चाळीस पॉईंट झिरो झिरो सातशे चौतीस. याला म्हटलं दशांश पूर्णांकांची बेरीज. ज्या टॉपिकला जसा पद्धत करून तुम्हाला बेरीज शिक करा तसाच पद्धत करून तुम्ही शेजारी कॅल्क्युलेटर लेसनी प्रॅक्टिस करा, कारण हा सर्व खेळ आहे ना भाऊ, सर्व खेळ हा प्रॅक्टिसवर आहे, बाकी आहे ना दुसरं काही राहत नाही. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करशाल तेवढे तुम्ही कामा पडेल. ठीक आहे. आता आपण दशांश पूर्णांकाची वजाबाकी शिकू. ठीक आहे. आता का बेरीज मग काय माहिती का, लहान संख्या मोठी संख्या वर खाल्ले की तरी बेरीज वजाबाकी जास्त. वजाबाकी करा टाइम तुम्हाला काय, लहान संख्या कोणती मोठी संख्या कोणती हाय जर नाही समजलं तुम्हाला काहीच नाही समजलं. ते आपण फरक देऊ. आता का आता हा शून्य हा शून्य. ठीक आहे. तुम्हाला वजाबाकी करायला लहान मोठेपणा माहित असणार पाहिजे, कारण वजाबाकी करताना कधी मोठा संख्यातून लहान संख्या वजावं, त्यासाठी तुम्हाला लहान मोठ्या संख्या माहित असणं गरज नाही. आता हा शून्य हा शून्य. आता काय देखा, आता शून्य आठ एक आहे आठ एक. आता पॉईंट नंतर झिरो एक झिरो एक दोघं सेम द्या, ठीक, हे सारखी संख्या. आठ पॉईंट आठ पॉईंट. आता आठ एक आहे आठ दोन आहे. मोठी संख्या कोणती होणी आहे, कारण की पॉईंट नंतर एक आहे, पॉईंट नंतर दोन आहे. कधीही ध्यान ठेवा, जर लहान संख्या आणि मोठी संख्या ओळखायला राहिली तर हा दशांश चिन्ह आहे ना, त्याला पुढला संख्या इकडला संख्या देखा. जर यांना पॉईंट नंतर इकडे लहान आणि इकडे मोठे असले तर ही संख्या मोठी आहे. समजे ना? आता पुढे जाऊ.
आठ एक आहे, आठ बारा जाया, आठ बारा जाय, आता आठ एक जाय, आठ वीस जाय. ठीक. आता पॉईंट नंतर आठ एक आहे, आठ पण एक आहे, आठ दोन आहे, आठ पण दोन आहे, पण आता आठ शून्य आहे, आठ एक आहे, म्हणजे झिरो पॉईंट एकशे एकवीस हा झिरो पॉईंट एकशे एक पेक्षा मोठा. समजे ना? पॉईंट नंतर जो आकडा मोठा तो दश अपूर्णांक मोठा, सांगा तात्पर्य. आता इथपर्यंत ठीक आहे. आता आठ चार होणार, ठीक आहे, चार पॉईंट शून्य आणि आठ तुम्हाला आला शून्य पॉईंट नव्याण्णव. लक्षात ठेवा मित्र, आता पॉईंट नंतर इकडे काय आहे, पहिले शून्य, आणि पॉईंट नंतर चार आहे, येणार अर्थ शून्य पॉईंट नऊ नऊशे नव्याण्णव पेक्षा शून्य पॉईंट चार कधीही मोठा आहे. समजे ना? गेले लहान मोठेपणा म्हटला जास दशांश अपूर्णांकांना. आता आपण शिकूत बेरीज. नाही समजलं व्हिडिओ पॉज करी संदेह केला ना. आपला व्हिडिओ देखल्यानंतर चॅलेंज आहे, तुमले कुठेही बॅच करण्याची गरज नाही. सगळी मेहनत फक्त तुम्हाला चालू आहे म्हणा. शेतकरी राजांना पोरांना स्वप्न हारायला नको, ते टिकलं पाहिजे, त्यासाठी थोडा मला प्रयत्न चालू आहे, बाकी दुसरं काही नाही. आता आपण काय शिकणार आहोत, वजाबाकी. ठीक. आता वजाबाकी करण पहिले तुम्हाला लहान मोठेपणा मी शिकाडा. आता पण देणार उदाहरण, शून्य पॉईंट शून्य पॉईंट चार वजा शून्य पॉईंट ब्याऐंशी. ठीक आहे. आता पॉईंट नंतर शून्य शून्य पॉईंट चार आहे, पॉईंट नंतर ब्याऐंशी. आता तुम्हाला आताच बोललो एक मिनिट पहिले, पॉईंट नंतर आठे शून्य आहे, पॉईंट नंतर आठे दोन आहे, म्हणजे शून्य पॉईंट ब्याऐंशी हा शून्य पॉईंट शून्य शून्य चार पेक्षा मोठा आहे. त्यामुळे वजा करताना मोठा दशा पूर्णांक वर, लहान खाली. हा येणार शून्य, हा पॉईंट, हा ब्याऐंशी, हा शून्य, हा पॉईंट, हा शून्य शून्य चार. तुम्हाला आता मागेच बोललो की पॉईंट नंतर घर समान करा टाइमला फक्त शून्य वापरा. ठीक आहे ना? शून्य. आता शून्य मधून चार जात नाही, चार जास का नाही, माझी एक हातच्या आठ जा एक, आठ जा दहा. आता दहा चार गेले सहा, एक मधून शून्य घ्या एक, आठ आठ जागावर आठ, म्हणजेच शून्य पॉईंट आठशे सोळा हा येणं उत्तर, शून्य पॉईंट शून्य चार वजा शून्य पॉईंट ब्याऐंशी. आता दोन संख्या आहेत, आता तीन संख्या आहेत. प्रॅक्टिस करा नाही, बाकी दुसरं काही नाही. जेवढं तुम्ही प्रॅक्टिस करशाल तेवढं तुम्हाला नॉलेजलेस क्वालिटी, बाकी काही नाही. आता आपण तीन संख्या शून्य पॉईंट बहात्तर वजा शून्य पॉईंट एकशे सत्तर वजा नऊ पॉईंट चार. आता काय भानगड आहे माहिती का, दोन दशांश अपूर्णांकास एक पूर्ण संख्या, ठीक, ती की नऊ, नऊ पॉईंट चार. तुम्ही दशांश अपूर्णांक दे पण तो नऊ पॉईंट चार आहे. आता तुम्हाला बोललो दशांश अपूर्णांकाला पहिले जर दशांश चिन्हाला पहिले पूर्ण संख्या असली तो अपूर्णांक सगळ्यापेक्षा मोठा. आता तुम्हाला बेसिक लेक्चर दोन नंबर मध्ये सांगितले की ज्या टाइमला उदाहरण वजाबाकी होतच नाही त्या टाइमला काय करा माहिती का, दोन दोन संख्या असणार गट पाडाना. हा एक गट जाय, हा एक. ठीक आहे. आता शून्य पॉईंट शून्य बहात्तर वजा शून्य पॉईंट एकशे सत्तर वजा नऊ पॉईंट चार. आता एक गोष्ट क्लिअर करा नाही. आता शून्य पॉईंट शून्य बहात्तर वजा शून्य पॉईंट एक सत्तर पेक्षा दोन्ही दशांश पूर्णांकापेक्षा नऊ पॉईंट चार मोठा आहे. ठीक आहे ना. मग नऊ पॉईंट चार आता आपण दोन दोन गट पाडू, एस ने वजा करू पहिल्या. ठीक, तिने आपण करणार आहे. आता पहिली आता पहिली मायनस, पहिली प्लस, दुसरी मायनस. आता यानंतर आपण पुढे चिन्ह कंटिन्यू होणार आहे. आता शून्य पॉईंट शून्य बहात्तर वजा शून्य पॉईंट एक सतरा. आता पॉईंट नंतर आठ शून्य, पॉईंट नंतर एक सत्तर आहे, म्हणजेच आणि पॉईंट नंतर शून्य आहे ना, आणि पॉईंट नंतर एक आहे, म्हणजे शून्य पॉईंट एक सत्तर वजा शून्य पॉईंट झिरो बहात्तर. शून्य पॉईंट एकशे सत्तर, ठीक, शून्य हा पॉईंट, हा शून्य, हा बहात्तर. ठीक आहे. शून्यात दोन जात नाही, सतरा मधून एक आठ जात तुम्हाला सोळा, आठ जात दहा, दहा दोन गेले आठ, सात न सात न सात जात नाही, आठ हजार शून्य, आठ हजार सोळा. ठीक आहे. आता सोळातनं सात गेले किती राहतील, सोळा तर सात किती राहतील नऊ. सोळा दिला, सोळा मधून सात द्या तुम्हाला किती राहतील नऊ. ठीक आहे. आता शून्य शून्य जागा पॉईंट शून्य. आता येण्यापेक्षा हा मोठा आहे, त्यामुळे चिन्ह काय ना ते वजा. बेसिक सांगेल तुमले, शून्य पॉईंट शून्य अठ्ठ्याण्णव वजा नऊ पॉईंट चार. आता ते का झिरो पॉईंट झिरो बहात्तर पेक्षा झिरो पॉईंट एक सत्तर मोठा आहे, तेवढे ना चिन्ह आहे. आयुष्यमा बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार या पुरा आजोबा पंजोबा आहेत आपला पुरा बेसिक मॅथ आहे. ठीक आहे. चिन्ह चुकणं उत्तर चुकणं. आता मायनस मायनस काय वस प्लस. लेक्चर नंबर दोन देखले जा, पुन्हा एक गोष्ट क्लिअर होऊ जाईल. आपला युट्यूब चॅनल लेक्चर पण दोन नंबर. आता मायनस मायनस प्लस होस. आता आता लहान मोठेपणा काही विषय नाही, कारण की बेरीज करणे म्हटल्यावर काही विषय नाही. आता का शून्य, आता आपण नऊ पॉईंट चार, हा शून्य पॉईंट शून्य नऊ, संख्या पॉईंट नंतर ना घर समान करा आपण झिरो वापरतो. काय वापरतो? झिरो. हा आठ, हा नऊ, हा चार, हा पॉईंट नऊ पॉईंट चारशे अठ्ठ्याण्णव, चिन्ह मायनस. एले म्हटलं जास बेरीज वजाबाकी. ठीक आहे. काय रास माहिती का, सगळं बरं म्हणतोस मी बरा, आता मी बऱ्याच ठिकाणी लेक्चर करेल, मॅसेज कॉल येत असेल की सर आमला काही येत, आमले बेसिक येत नाही, आमले मॅथ येत नाही. त्याला त्याला विषय काय माहिती का, ज्या टाइमला तुम्ही मॅथ करशाल, प्रॅक्टिस करशाल त्या टाइमला, आणि चॅलेंज आहे ओपन चॅलेंज अख्खा महाराष्ट्राला पोरसले की तुम्ही आपल्या बॅचेस केल्यानंतर तुम्हाला आयुष्यामा कुठेही क्लास करण्याची गरज नाही. घनश्याम आप्पाना शब्द आहे तुमचा. ठीक, पुढलं उदाहरण आहे.
देखा आता पुढे उदाहरण आपण. आता आपण काय करा माहिती का, आता मायनस मायनस करा, प्लस प्लस करा. आता आपण एक मायनस एक प्लस, एक मायनस एक प्लस, ठीक आहे. आता शून्य पॉईंट शून्य शून्य ऐंशी अधिक, आता आपण बेरीज आणि वजाबाकी मिक्स क्वेश्चन, ठीक आहे. शून्य पॉईंट शून्य शून्य ऐंशी अधिक हा गुणातून झालं सहा पॉईंट चाळीस वजा शून्य पॉईंट शून्य शून्य, चला ठीक आहे, ओके. वजा शून्य पॉईंट शून्य ऐंशी अधिक सहा पॉईंट चाळीस अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ. आता एक पेक्षा जास्त संख्या असते तसं आपण दोन दोन गट पाडा, काय पाडा ना गट पाडा. पण गट पाडा पहिले देखा ना, शून्यानंतर पॉईंट आहे, आठ एक सहा आहे, म्हणजे येण्यापेक्षा संख्या मोठी, म्हणजेच minus plus minus. Lecture number दोन युट्यूब चॅनल देखील आणा. आज सहाशे चाळीस येण्यापेक्षा मोठा म्हणजे सहा पॉईंट चाळीस होतो, हे वजा करणं पडेल. आता सहा वरती पॉईंट हा चाळीस, हा शून्य ना खाली पॉईंट लावा ना शून्य शून्य ऐंशी, ठीक आहे. आता सहा पॉईंट चाळीस मध्ये शून्य पॉईंट शून्य शून्य ऐंशी वजा करू आपण, संख्या समान करा, आपण काय वापरतो झिरो शून्य शून्य. आता आपण वजा करू तर काय असं आहे. आता शून्य शून्य जागा शून्य आठ जात नाही, आठ संख्याने इकडे जाणं पडेल, चारात नाही एक गेले आठ जात तीन, आठ जात दहा. आता आपल्या तिकडे जाणं आहे, आठ जात नऊ, आठ जात दहा, दहा आठ गेले दोन, नऊ जागेवर, हा नऊ आहे बरं का, नाही तर पोलेवर नऊ समजू शकता तुम्ही, ठीक आहे. हा जागावर नऊ ना, हा तीन जागावर पॉईंट सहा, शून्य पॉईंट शून्य शून्य ऐंशी अधिक सहा पॉईंट चाळीस वजा बाकी होणी सहा पॉईंट एकोणचाळीस वीस, सहा पॉईंट एकोणचाळीस. आता मला सांगा, हाई संख्यापेक्षा हाई मोठे, त्यामुळे चिन्ह काय प्लस, तर दिनं तरी चालस नाही दिनं तरी चालस, वजा शून्य पॉईंट शून्य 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 नऊ. आता सहा पॉईंट एकोणचाळीस वीस सहा शून्य शून्य पॉईंट पेक्षा मोठा आहे, कारण की का पॉईंट नंतर पहिले पूर्ण संख्या आहे, पॉईंट नंतर शून्य, त्यामुळे पेक्षा ही संख्या मोठी. आता काय माहिती का, हाई संख्या नव्हतं वजा करणे पडेल. आता वरती सहा पॉईंट एकोणचाळीस वीस, हा शून्य, हा पॉईंट तीन शून्य एक दोन तीन नऊ. सिंपल अँड सोपं, टेन्शन नाही आपल्या क्लासमध्ये. आता शून्य मध्ये नऊ जात नाही, हातच्याला आठ जा एक, आठ जा दहा, दहा तर नऊ गेले एक, हा एक जागेवर, हा नऊ जागेवर, हा तीन पॉईंट सहा. आता येण्यापेक्षा संख्या मोठी म्हणजे प्लस चिन्ह तरी चालस नाही दिलं तरी चालस. सहा पॉईंट एकोणचाळीस अकरा आहे, त्याने काय होईल वजाबाकी समजी ना? काय रस माहिती का? तुम्ही जेवढं चिन्ह आहे तुमले दश अपूर्णांक टॉपिक केव्हा समजणार माहिती का मित्र? ज्या टाइम तुम्ही आपला बेसिक ना दोन तीन लेक्चर देखशात चिन्हच ना, त्या टाइम तुम्ही बेरीज होता की नक्कीच जमणार आहे. ठीक आहे, भेटू आपण पुढे लेक्चर, तोपर्यंत जय खानदेश.